सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, आज बाई विठूच्या मंदिरात, आज बाई विठूच्या मंदिरात. आज आहे मला एकादश, तुळस लावली अंगणात. आज आहे मला एकादश, तुळस लावली अंगणात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, आज बाई विठूच्या मंदिरात, आज बाई विठूच्या मंदिरात. आज आहे मला एकादश, तुळस लावली अंगणात. आज आहे मला एकादश, तुळस लावली अंगणात. कपाळी बुक्का मस्तकी टिळा, कपाळी बुक्का मस्तकी टिळा, तुळशीचा हार गळ्यात, तुळशीचा हार गळ्यात. आज आहे मला एकादश, तुळस लावली अंगणात. आज आहे मला एकादश, तुळस लावली अंगणात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, आज बाई विठूच्या मंदिरात, आज बाई विठूच्या मंदिरात. आज आहे मला एकादश, तुळस लावली अंगणात. आज आहे मला एकादश, तुळस लावली अंगणात. पिवळा पितांबर भरजरी, सोन्याचा मुकुट डोक्यात. पिवळा पितांबर भरजरी, सोन्याचा मुकुट डोक्यात, सोन्याचा मुकुट डोक्यात. आज आहे मला एकादश, तुळस लावली अंगणात. आज आहे मला एकादश, तुळस लावली अंगणात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, आज बाई विठूच्या मंदिरात, आज बाई विठूच्या मंदिरात. आज आहे मला एकादश, तुळस लावली अंगणात. आज आहे मला एकादश, तुळस लावली अंगणात. हळदी कुंकू रुक्मिणीला, हळदी कुंकू रुक्मिणीला, पिवळी साडी सत्यभामाला, पिवळी साडी सत्यभामाला, ओटी देईन पदरात. आज आहे मला एकादश, ओटी भरीन पदरात. आज आहे मला एकादश. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, आज बाई विठूच्या मंदिरात, आज बाई विठूच्या मंदिरात. आज आहे मला एकादश, तुळस लावली अंगणात.
आज आहे मला एकादश, तुळस लावली अंगणात. संत संग ध्यास तुझा विठुराया रे तू माझा. संत संग ध्यास तुझा विठुराया रे तू माझा. विठुराया रे तू माझा. आज आहे मला एकादश, तुळस लावली अंगणात. आज आहे मला एकादश, तुळस लावली अंगणात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, आज बाई विठूच्या मंदिरात. आज बाई विठूच्या मंदिरात. आज आहे मला एकादश, तुळस लावली अंगणात. आज आहे मला एकादश, तुळस लावली अंगणात. आज आहे मला एकादश, तुळस लावली अंगणात.